निकृष्ट रस्त्याच्या कामाविरोधात मिरजकरांचे ठिय्या आंदोलन. माती मिश्रित मुरूम टाकून तात्पुरते डागडुजीचं काम, नागरिकांमध्ये संताप. महाराणा प्रताप चौक ते लक्ष्मी मार्केट या किल्ला भागातील रस्त्यावर महानगरपालिकेकडून खड्डे भरण्याचं काम सुरू होते. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर माती मिश्रित मुरूम टाकून तात्पुरते डागडुजीचं काम सुरू असल्याचं लक्षात येताच नागरिकांनी संताप व्यक्त केला. हे काम निकृष्ट व तात्पुरते असल्यानं नागरिकांनी काम थांबवून ठिय्या आंदोलन केले. नागरिकांचं म्हणणं आहे की कॉन्ट्रॅक्टदाराला 3 वर्षाच्या मुदतीमध्ये रस्त्यावर खड्डे पडल्यास पॅचवर्क करणं बंधनकारक आहे. त्यामुळे तात्पुरती मलमपट्टी न करता दर्जेदार पॅचवर्कच केलं पाहिजे. या मागणीसाठी सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि नागरिक रस्त्यावर बसले.
आज मिरजकर जनतेच्या वतीनं जे मिरजेमध्ये जे गणपतीच्या काळामध्ये जे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे, म्हणजे गणपतीचं पण त्यांनी गणपतीच्या देवाचं पण विटंबना करायचं काम या महापालिकेनं केलेलं म्हणलं तर ते अवघड ठरणार नाही. कारण मुर्मीकरण जिथं जिथं डबरे पडलेले आहेत मोठमोठे तिथं मुर्मीकरण करतो आणि डबरे मुजवतो असं म्हणणाऱ्या महापालिकेनं सर्रास माती टाकून एक पाऊस पडला की मुरुम आणि माती एकच असल्यासारखं त्यांनी दाखवण्याचं काम या महापालिकेने केलेलं आहे. म्हणून आज मिरजकर नागरिकांच्या वतीनं आम्ही मार्केट चौकामध्ये या ठेका ज्याला दिलेला आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलं तरी पण या जाग्यावर येत नाही आहेत. कारण कामाचे काम जर बघितलं फक्त पैशाच्या दृष्टिकोनातून नुसतं पैसे खायचं काम महापालिका करत आहे. ठेकेदाराला हाताशी धरून ही जी माती टाकलेली आहे, आतापर्यंत वर्षामध्ये 4 वेळा माती टाकली तरी पण ते आहे तसं रस्ता दिसतोय, खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे, हे महापालिकेच्या अधिकाऱ्याला विचारण्यासाठी आज मिरजकर नागरिकांच्या वतीनं आज आम्ही इथं जमलेलो आहे.
समिती क्रमांक 4 कार्यक्षेत्रामध्ये महापालिकेकडून मुर्मीकरण चालू होता. ते मुर्मीकरण ते माती हे जरा मलबा जास्त प्रमाणात असल्यामुळे नाही काय ते कार्यकर्त्यांच्या विरोधानुसार ते आता थोडे काढून घेण्यात आलं आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार जसं पॅचवर्क करायला येतील आपण येत्या येत्या 2 दिवसात त्याप्रमाणे पॅचवर्क करून घेण्याची पूर्तता करतो.
गणपतीच्या आत एक
येत्या 2 एक मिनिट. तर पावसाळ्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त होता म्हणून त्यामुळे आम्ही फक्त मुर्मीकरण करायचं ठीक मान्य केलं होतं आणि आम्ही वरिष्ठांचे आदेश घेऊन ते पॅचवर्क करायचं काम करून त्या काल काय डांबरीकरण टिकून राहणार नाही या दृष्टिकोनात आपण मुर्मीकरण करून पॅचवर्क करून घेत होतो.
पॅचवर करा, वरिष्ठ.
आता बालगंधर्व समोर.
ते काम चालू होतं, ते काम केलेलं आहे. आता जिथं आता काम करायचं आहे की नाही तर BBM hotel तिथे चालू आहे की नाही तिथं काम काम करून घेऊ.
आंदोलनात विजयराव शिंदे, चंद्रकांत मैगुरे, तानाजी भोसले, शाकिरा जमादार, सादिक पठाण, आकाश चव्हाण, अनिकेत माने, मुसा समडोळे, दत्ता गजगे, प्रकाश अथणीकर, ईश्वर जनवाडे, दिलीप नाईक आदींसह मोठ्या संख्येनं मिरजकर सहभागी झाले.